राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश रोके. स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याचे जीवन या यूट्यूब चॅनलवर. सकाळचे 6:30 वाजलेत. आपण आलो तर रानात. रात्री काय पाऊस झाला नाही, आभाळ आलेला आहे भरपूर. अरे 2-3 दिवस पाऊस राहीन असं वाटतंय सारखं. आज मोटर बंद करून टाकू आपण. मला तरी 12 वाजता लाईट आली, ती मोटर चालू आहे आपली. 8 वाजता जाईन आता. कालचा पाऊस म्हणजे काय एवढा नाही झालेला ऊसासाठी, पण आभाळ आहे. आता पाऊस पडन असं वाटतंय आता, आज बी उद्या बी तसं पाऊस सांगितलेला आहे बी 2-3 दिवस. मोटर बंद करून टाकू आपण आज. बघा असा चिखल झालाय रस्त्याने. आपलं रान जरा लांब आहे हे घरापासून, 2-2.5 किलोमीटर आहे. तिकडचं रान जवळ आहे आपलं, अर्धा किलोमीटरच आहे तिकडचं रान. चला आपण जाऊ तळ्याला. आता पाणी वाढले की नाही बघू. पाणी तर नसन वाढलं, शक्यताच नाही पाणी वाढण्याची, पाऊसच नाही झाला एवढा. पण तिकडं झाला असला बीड वगैरे पलीकडं तर बघू, चक्कर मारून येऊ. तुमच्या इकडे पाऊस कसा आहे सांगा कमेंटमध्ये नक्की. तर चला आपण पाणी बघायला आलतो. बघा पाऊस पडाय असा, पण ऊसच बघा नाही. रात्रीच्या ओळी सध्या कडील नाही आले लावलेले. चांगला पाऊस पडूस तर आता मोटर नाही बंद करायची, राहू दे अशीच आता. कडीला आलेत नाहीत ओळी. ही ओळ आली बघा इथं, बघा, बाकीचे नाही आली. पाहू शकता सकाळी सकाळी तळ्याचं असं शांत वातावरण आहे. पक्षी कसं निसर्गाचा आनंद घेतात. पाईप निघाला बघा आपल्या मित्राचा. काय त्यांनी रात्री लक्ष नसेल दिलं. आता काय पाऊस पडायला कोणी लक्ष देईना आता. पावसा पाण्याचं संध्याकाळी येऊ बी वाटत नाही.
आपल्या पलीकडच्या शेतातले हे बघा, हा माणूस दिसतोय आपल्या त्या पॉईंटला मोटर आहेत पलीकडच्या शेतातल्या. लाईट गेली बघा, 8 वाजून 5 मिनटं झाली. चला आता रात्रीचं पाणी लावू, नवीन ओळीत काय लावू आता. तळ्याच्या कडेच्या रानातून आलो होतो आपण सकाळी जाऊन. 10:30 वाजलेत आता, नेरी वगैरे करून आलो होतो रानात. काय आता पावसाचं काय कामं करता येत नाहीत. हेच आपलं म्हशीला वैरण गाडी करणे, चक्कर मारणे. आता त्या दिवशी पेरलेली सोयाबीन आहे, त्याच्यावर पहिला पाऊस पडाय कालचा. आपण बघू तिकडे जाऊन काय उगली का नाही. तिला झालं 4-5 दिवस पेरून, आपण तिकडे जाऊन बघू आपण आता. पहिला आधी वैरण गाडी करू, दर्शन घेऊ मारुतीचं. चला तर मग. 4-5 दिवस झाले सोयाबीन पेरून हिला. काय पावसात नसल्यामुळं कुठं काय उगालीच नाही आणखी. हे असं कुठं कुठं उगली, उगं कुठं कुठे, पण पावसात नसल्यामुळं काय. हा आता इथून पुढे उगना आता. हे आता काल झालाय पाऊस, त्याच्यात काय डबल पातळ उगती का काय काय माहीत बाबा. आता पातळ झाली म्हणून मिळून आपण डबल पेरली आणि पावसाचा पत्ता नाही. आणखी डबल पातळ झाले मग तर लागली काठालाच आता. डबल खर्च केला आहे, डबल बियाणं, डबल ट्रॅक्टरची मशागत, डबल खत, आणि पुन्हा त्यात टाईम वाया गेला. वेळ लय महत्वाची ना. इकडे उगल्यात बघा, काकऱ्या धरल्यात कुठं कुठं, दिसायला लागले हळू बारीक बारीक. पावसाने उगून डबल आणखी पातळ होऊन फक्त हे कडी काट बी उघडं राहिलं होतं. पाऊस पडा असतं तर ते झाकून गेलं असतं, उगलं असतं. काय होतं काय माहिती आता. डबल पातळ झालं तर मग लयच अवघड होईल.
निसर्गाने साथ नाही दिलं, काय इलाज आहे त्याला आता. चालतंय. थोडं काम होतं म्हणून माझ्या गेलतो, आलोय वापस तळ्याकडच्या रानाकडे. हे असे फाटा आतमध्ये शिरलाय, त्याला तोडून घेऊ, व्यवस्थित फिरता येते मग आपल्याला. फाटे थोडे झालेले इकडं, ऊस शिरले होते लय, आता मस्त दिसायले. जायला यायला पाणी लावायला लय अडचण होऊ लागली. मस्त आता टेन्शन नाही. आभाळ आले पण काय पाऊस येतो नाही काय माहिती, गरमायला लागले ते. तर शेतकरी बंधूंनो, हे असा ऊस थोडा थोडा दाबून गेलो, दाबून पाणी बघायला यायला जायला होती वाट. मग ऊसाचे नुकसान आहे थोडी, पण आता काय इलाज नाही. जायला यायला वाट नसल्यामुळे थोडी वाट करू आपण. आपल्याला डुकराचा बी मेळ लागते, ऊस खायलेत का नाही म्हणून जरा फरक पडते जरा वाट असल्या यायला जायला. ऊस दाबताना ऊस मोडायला हाताने दाबत आपल्याला ऊस. चांगल्या ऊसाचं वाटोळ वगैरे. ऊस खाऊन बघावं म्हणलं कसा लागतंय. महिना क्षणी गोड लागन, सध्या बरा आहे, म्हणजे एवढा बी पांचट नाही. तर चला मंडळी, भेटायचं जाऊ अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.